गुरुनामी रंगले. ध्यानी मनी गुरुचे, ध्यानी मनी गुरुचे, मज वेड लागले, गुरुनामी रंगले, शिवनामी रंगले, गुरुनामी रंगले.
शिवनामी रंगले, गुरुनामी रंगले, शिवनामी रंगले,
गुरुनामी
रंगले.
पायी तुझ्या उभी मी जोडून हात दोन्ही, पायी तुझ्या उभी मी जोडून हात दोन्ही, रूप आगळे तुझे ते पाहावयास नयनी. हे दान मागण्याचे, हे दान मागण्याचे, मज भाग्य लाभले, गुरुनामी रंगले, शिवनामी रंगले, गुरुनामी रंगले.
शिवनामी रंगले, गुरुनामी रंगले, शिवनामी रंगले, गुरुनामी रंगले.
अशी ही एक माझी सेवा तुझी घडावी, तुझी चरणाची भक्ती माझ्या मनी जडावी. अशी ही एक माझी सेवा तुझी घडावी, तुझी चरणाची भक्ती माझ्या मनी जडावी. हे दान मागण्याचे, हे दान मागण्याचे, मज भाग्य लाभले, गुरुनामी रंगले, शिवनामी रंगले, गुरुनामी रंगले.
शिवनामी रंगले, गुरुनामी रंगले, शिवनामी रंगले, गुरुनामी रंगले.
सारे आयुष्य माझे चरणी तुझ्या झिजावे, होत भावपूर्ण माझ्या मनातले. सारे आयुष्य माझे चरणी तुझ्या झिजावे, होत भावपूर्ण माझ्या मनातले. हे दान मागण्याचे, ओ, हे दान मागण्याचे मज भाग्य लाभले, गुरुनामे रंगले, शिवनामे रंगले, गुरुनामे रंगले, शिवनामे रंगले, गुरुनामे रंगले. ध्यानी मनी गुरुचे, ध्यानी मनी गुरुचे मज वेड लागले, गुरुनामे रंगले, शिवनामे रंगले, गुरुनामे रंगले, शिवनामे रंगले, गुरुनामे रंगले, रंगले, रंगले. शिवसंत लक्ष्मण महाराज की जय. सद्गुरु सिद्धलिंग शिवाचार्य महाराज, सद्गुरु विश्वचैतन्य शिवाचार्य महाराज, सिद्धेश्वर भगवान, खंडेश्वर भगवान, औरंगे स्वामी महाराज की जय.
जगद्गुरु कलसिद्ध स्वामी कृपांकित शिष्य शिवसंत लक्ष्मण महाराज यांचा चालू असलेला हा स्मृती महोत्सव सद्गुरु सिद्धलिंग शिवाचार्य गुरुमाऊली यांच्या सानिध्यामध्ये पार पडत आहे. आजचा हा आपल्या सोहळ्याचा सहावा दिवस, सातवा दिवस. या सातव्या दिवसाची आजची गाथा चिंतनरूपी सेवा हरिभक्तपरायण सीताराम महाराज रोडगे यांनी पार पाडलेली आहे. आजच्या या सातव्या दिवशीच्या अन्नदान सेवा करणारे लक्ष्मण आप्पा आवटी यांची ही आजची अन्नदान रूपी सेवा आहे. आता लगेचच त्यांच्या हस्ते आरती संपन्न होईल. आरतीनंतरच लगेचच प्रसादाची व्यवस्था केलेली आहे. सायंकाळी शिवपाठ व 8:30 वाजता कीर्तन शिवभक्त परायण संगीताताई बेद्रीकर यांचं कीर्तन होईल. सर्वांनी कार्यक्रमाला उपस्थित राहावे आरतीसाठी.
आरतीसाठी उठून पडा.
आरती शिवराजा समाधी मास्थाळे सर्वलागाची जाळे निरवर तापदेवो समदृष्टीने नाळे आरती शिवराजा. शिवभक्ती लोप झाले विश्व शिवमय केले धर्मापणास्य गुय प्रगट केले आरती शिवराजा. अभंगी निरूपण अनुभविले ज्ञान आनंद शिवदासा सर्व शुभ कल्याण आरती शिवराजा. स्वामी महाराजा वेदांताचे सारा मुख्य पेरिले बीज आरती शिवराजा.
आरती सिद्धलिंग पातकाचा भंग घेऊनिया भूमीवर, घेऊनिया भूमीवर आम्हा थोर उपकार. आरती सिद्धलिंग मुखी असे शिवनामा काय सांगू ते ज्ञान देवोनिया शिव देवनिया शिव दीक्षा शिकविले आचरण. आरती सिद्धलिंग. गेला होता धर्म असता हाती धरली कास. पाहुनिया गुरु मूर्ती, पाहुनिया गुरु मूर्ती, भक्त झाले सस्फूर्ती. आरती सिद्धलिंग. काय वर्णू महिमा आता, चरणावर ठेविलो माथा. घेवोनिया दंडवत, घेवोनिया दंडवत, सिद्धलिंग चरणी रत. आरती सिद्धलिंग, आरती सिद्धलिंग. पातकाचा केला घेवोनिया भूमीवर, घेवोनिया भूमीवर, करुण उपकार. आरती सिद्धलिंग. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे
भवं भवानी शरणं नमामि. मालाय माला शिवाय कपालिमाला त्रिनेत्राय दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. कर्पूरी पुण्यानां शिवार्पणम्.
हे फलसिद्धा तुम्हार्पितो पुष्पांजली पाया. द्यावी प्रेरणा नित्य आम्हाला सद्गुण ते गाया. पतित पावन नाम हे तुमचे
घेता मम वाचे, झडोनी जातील दोषही सगळे या भवदेहाचे. आलो म्हणून चरणाजवळी श्री सद्गुरुराया, झडकरी पावन करा दिनाला मोक्षपदी जाया. मंगलमूर्ती अगाध कीर्ती तुमची चालतसे, इच्छियले फळ देतो म्हणून कल्पतरू भासे.
हे फलसिद्धा दीन दयाळा भक्तांच्या राया,
तारुण नेई या दासाला मिळवून तव माया. 84 योनी फिरून आलो आलो नर जन्मा, उत्तम जन्मा घेऊन जाईल नामा विनवाया.
शरणागत तुझ आलो आता सद्गुण मागाया.
द्यावी बुद्धी आम्हा अनाथा पूर्वा मनिचाया.
देह कमल रे पुष्प वाहिले परम पूज्य पाया. पुष्पांजली स्वीकार व्हावी श्री सद्गुरुराया.
नित्य भजावा हीच प्रेरणा
द्यावी मम हृदया. विरक्ती चरणागती करीतो चरणदास वाया. हे फलसीता तुम्हार पितो पुष्पांजली पाया. द्यावी प्रेरणा नित्या मला सद्गुण ते माया. द्यावी प्रेरणा नित्या मला सद्गुण ते गाया. द्यावी प्रेरणा नित्या मला सद्गुण ते गाया.
श्री जगद्गुरु सिद्ध स्वामी
महाराज की जय.
शिवसंत लक्ष्मण महाराज संत शिरोमणी स्वामी जगज्योती महात्मा बसवेश्वर सद्गुरु सिद्धलिंग शिवाचार्य सद्गुरु विश्वचैतन्य शिवाचार्य सिद्धेश्वर भगवान खंडेश्वर भगवान की मोरंगे स्वामी महाराज की जय.
की जय. महाराज की जय. महाराज की जय. महाराज की जय. महाराज की जय. की जय. जय. जय.
मंगलम जय नमः पार्वती शिव हर हर
महादेव.
हर हर भारत माता की
महादेव. जय.
सनातन हिंदू धर्म की वंदे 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 बाबा अमरनाथ की
जय. मातरम. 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 जय.
तुला बोलतोय मी, तू सरळ सरळ तू ऐकत नाही आहे काय?